हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्सव मोफत रोगनिदान शिबिर कार्यक्रम कळमगव्हाण येथे पार पडला. कळमगव्हाण येथे 23 जानेवारी रोजी कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रिसोड तालुका प्रमुख माननीय नारायणराव आरुसर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 23 जानेवारी वार गुरुवार रोजी सकाळी 8 वाजता सदर कार्यक्रम संपन्न झाला. मोफत रोग निदान शिबिरामध्ये गावातील 96 गरजू रुग्णांनी लाभ घेतला. या मोफत रोग निदान शिबिरात डॉक्टर पुरुषोत्तम जाधव यांनी आरोग्य सेवा दिली. हा कार्यक्रम उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कळमगव्हाण यांनी आयोजित करून यशस्वी केला. जयंती उत्सव व रोगनिदान शिबिर या दोन्ही कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. सरपंचपती ज्ञानेश्वर खंदारे, उपसरपंच सौ सविता जगन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक रमेश उमाळे, बाळू मोरे, भागवत कव्हर, रामासाहेब मोरे, ज्ञानेश्वर कव्हर, गणेश मोरे, गजानन शिंदे, नितीन उमाळे, पांडुरंग उमाळे, प्रमोद मोरे, विठ्ठल जाधव, माधव निकस, शंकर गायकवाड, काशीनाथ मोरे, आदित्य वाळूकर, मयूर जवंजाळ, शुभम खडसे, अमोल देवडे, विश्वास कवर, राजू महापुरे, अभिमन्यू जाधव व इतर ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होती. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्याला परिसरातील बातम्यांचा वेगवान आढावा आपल्या मोबाईलवर हवा असेल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.
पोरं, इकडून हात इकडून या, जागा आहे ना मोकळी इकडे वाटत इकडे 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 हवा इकडे खुर्ची इकडे.
खुर्ची याने कटाळे सारे.
या म्हणत होता इकडून या मोकळे इकडे या, इकडून आहे जागा मोकळी इकडे. या इकडून.
हॅलो. एकदा तिथं पाहिलं फोटो राहिला काढायचा.
हार एकच होतात काय?
हा, तेव्हा मला फोन आलता, तुम्ही जेव्हा हार घालायला गेले तेव्हा.
इकडे
पाहा बरं इकडे.
दोन्ही जयंती आहे.
हा.
ते कुकू घ्या यायचं पण बोललं
पालवर गेले.
हॅलो.
कागदावर घेण्या.
हा.
ठीक आहे, पालो.
हॅलो, काय म्हणत होते?
फोटो काढ.
हो, देतो मी, काढून घेतो ते आता.
सगळं घेतो डबल लावतो. सगळं पुन्हा लावून.
एवढं हे झालं तेवढं जास्त.
हा हॅलो, हा राम राम. मोरे बोलतो म्हटलं, कळमगावहून. आपल्याला 8 पाहिजे होता. मी आता इथं, हो, मी आता ग्रामपंचायतमध्येच येतो, कार्यक्रम चालू आहे.
टाळ्या गिळ्या वाजवा ना काही.
हा, येऊन राहिले का आज?
थोडे स्टील करा ना, फोटो घ्या मला.
मग सहीचं हो साहेब,
बस बस बस.
सही सही. बरं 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 बरं, ठीक या.
शूटिंग काढायची का? बरं.
बातमी लागली पाहिजे दारू साहेब. हो, त्या हिशोबाने काढले ना माऊली.
हो. देऊ आता हे पाठवून.
राहतात ना रेग्युलर.
हो या.
एक एक सांगा.
या.